और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये शिवसेनेकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलंय. शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून हे वाटप करण्यात आलंय. यावेळी सुमारे 5000 विद्यार्थी आणि 2000 ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतला. शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप केलं जात आहे. सोबतच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप केलं जात आहे. यंदाच्या वर्षीही शहर शाखेच्या वतीने सुमारे 5000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. यामध्ये दप्तर, वह्या, पाण्याची बाटली, कंपास पेटी असं शालेय साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आलंय. तर 2000 ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्या वाटण्यात आल्या. अंबरनाथच्या शिवसेना शहर शाखेबाहेर हा कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या शिकवणीचं पालन करत आम्ही अनेक वर्षांपासून अंबरनाथमध्ये हा कार्यक्रम करत असल्याचं शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजू शिर्के, पद्माकर दिघे, निखिल वाळेकर, ज्येष्ठ शिवसैनिक रूपसिंग दल, भूषण वाळेकर, माजी शहर संघटक नीता परदेशी, पूनम येरुणकर, चंदा गान, जयश्री गुप्ता, सुप्रिया मालुसरे, उर्मिला कदम, सोनाली मांढरे, संजय सावंत, शिवाजी गायकवाड, बाळा मालुसरे, महेश वाळुंज, किशोर चोरखादे, स्वप्नील जावीर, योगेश गोरे, दीपक पवार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
19 जून 1966 रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली, त्या शिवसेना स्थापन करताना त्यांनी जो मंत्र दिला, 60% 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत आलेलो आहोत. त्याचाच हा भाग आहे. काही लोक 80% अर्थकारण आणि 20% राजकारण करतात, समाजकारण कुठेही करत नाहीत. त्यामुळं त्यांना हे त्यांनी बघावं आणि अंबरनाथकरांना काय काय हवं आहे, कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते ओळखून आपण राजकारण करावं. हेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व पक्षीयांना, सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की खरंच समाजकारण काय आहे हे इथं येऊन बघा. जवळजवळ 5000 मुलांना वह्या वाटप होणार आहेत. 2000 ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या आणि 2000 मुलांना दप्तरं वाटप होणार. छत्र्या, दप्तरं आणि वह्या याच्यामध्ये शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना शहर शाखेचे सगळे पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना ही भरभरून मदत करते, पुढाकार घेते, म्हणून हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.